मुरबाड तालुक्यातील म्हसा बैल यात्रा थोड्याच दिवसावर येऊन ठेपली आहे. म्हसा यात्रा ही महाराष्ट्रातील प्रसिद्ध बैल यात्रा आहे. या यात्रेत संपूर्ण महाराष्ट्रातील बैल विक्रीसाठी आणले जातात. मोठ्या प्रमाणात आर्थिक उलाढाल या यात्रेच्या निमित्ताने होत असते. कित्येक एकरवर हा बैल बाजार भरला जातो. महाराष्ट्रातील दोन नंबरचा सर्वात मोठा ब हा बैल बाजार आहे. यात्रेनिमित्त अनेक बैल व्यापारी, शेतकरी सहभागी होत असतात. या यात्रेनिमित्ताने देवराम लांडे यांच्या वतीने जेवणाची व नाश्त्याची मोफत सोय करण्यात येणार आहे. सर्व शेतकऱ्यांनी त्याचा लाभ घ्यावा. या यात्रेसाठी देवरामजी लांडे व बाबू नवले यांनी कर्नाटकच्या व्यापाऱ्याकडून काळा बांडा शर्यतीचा बैल खरेदी केला आहे. हा बैल पाहण्यासाठी मोठ्या प्रमाणात गर्दी होताना दिसत आहे. कर्नाटकचा हा राजा म्हसा यात्रा गाजवणार हे मात्र नक्की. देवराम लांडे यांची ही सलग पंचवीस वर्षांची अखंडित परंपरा असून यावर्षी देखील म्हसा यात्रेला त्यांचा व त्यांच्या कार्यकर्त्यांसमवेत सहलीसाठी सहभाग होणार असून त्यांची सध्या याच यात्रेसाठी जोरदार तयारी सुरू आहे. या म्हसा यात्रेला देवराम लांडे यांच्याकडून येणाऱ्या प्रत्येक यात्रेकरूला व शेतकऱ्यांना चहापाणी व जेवणाचे राहण्याची उत्तम व्यवस्था केली जाते व करमणुकीचे कार्यक्रम देखील ठेवले जातात.